पाथडी तालुक्यातील राजकीयदृष्ट्या महत्वपूर्ण ठरणाऱ्या रा तिसगाव ग्रामपंचायतीच्या ग्रामसेवकाचा तिढा काही कल्नं सुटेना त्यामुळे उपसरपंचासह आठ ग्रामपंचायत सदस्यांनी गुरुवारी पंचायत समितीसमोर उपोषणास बसण्याचा इशारा दिलाय ग्रामसेवक अकोलकर यांची तिसगावला ग्रामसेवक म्हणून बदली झाली त्यानंतर पुन्हा रात्रीतून ढाकणे यांचा आदेश काढण्यात आला प्रशासन जाणीवपूर्वक तिसगावकरांना वेठीस धरीत असून अकोलकर यांनी तिसगावचा चार्ज घेऊन आठ दिवस झाले त्यांच्याबाबत कोणत्याही ग्रामस्थांनी अथवा पदाधिकाऱ्यांनी तक्रार नसताना त्यांना तिसगावमधून त्यांची उचलबांगडी का करण्यात आली या उचलबांगडीचं कारण काय तर सरपंच मुनीफा शेख यांनी अर्ज करून ढाकणे यांच्याकडेच तिसगावचा चार्ज ठेवण्याची मागणी केली असल्याचे पंचायत समिती गटविकास अधिकाऱ्यांनी म्हटलं आहे मात्र उपसरपंचासह इतर ग्रामपंचायत सदस्यांना विश्वासात न घेता ढाकणे यांच्याकडे तिसगावचा चार्ज देण्याची एवढी घाई कोणासाठी आणि कशासाठी असा सवाल उपसरपंच पंकज मगर यांनी उपस्थित केला आहे त्यामुळे उपसरपंचांसह सुमारे आठ सदस्यांनी आणि काही ग्रामस्थांनी पंचायत समितीला निवेदन देऊन अकोलकर यांचीच नेमणूक तिसगावसाठी करावी अन्यथा गुरुवारी पंचायत समिती कार्यालयासमोर आमरण उपोषणास बसण्याचा इशारा निवेदनाद्वारे चेअरमन बाळासाहेब पाटील लबांडे उपसरपंच पंकज मगर ग्रामपंचायत सदस्य बिस्मिल्ला पठाण रजिया शेख फरद शेख संगीता गारुडकर मुमताज शेख सुरेखा लबांडे सिकंदर पठाण कल्पना नरोडे शबाना शेख वाल्मिक गारुडकर यांनी गटविकास अधिकाऱ्यांना दिलेल्या निवेदनातून दिला आज आम्ही पंचायत समिती कार्यालयात ग्रामसेवकांनी बदलीबाबत पत्र देण्यासाठी आलो दोन दिवसापूर्वी या ठिकाणी त्यांना आम्ही पत्र दिलं होतं की कायना साकोलकर यांची त्यांनी नियुक्ती केली होती असं काय झालं की एका रात्रीतून त्यांनी व्हिडिओ डीओ मॅडमने एका रात्रीतून त्यांनी ढाकणे यांची नियुक्ती केली आणि आम्हाला आमची मागणी होती आम्हाला कोणाला विश्वासात न घेता ढाकणे यांची नियुक्ती केली होती सरपंचाच्या पात्रांनी तर आम्ही सर्व दहा सदस्य नि उपसरपंच म्हणून मॅडमला पत्र देतोय की येत्या दोन दिवसात जर त्यांनी आपुलकर यांची नियुक्ती पूर्वक न केली तर आम्ही दोन दिवसात येत्या गुरुवारी एकवीस आठ दोन हजार पंचवीसला ला या पंचायत समितीच्या आम्ही उपोषणाचा त्यांना इशारा दिलेला आहे हे तरी त्यांनी गांभीर्याने घ्या आज आम्ही या ठिकाणी मॅडम यांना पत्र द्यायला आलो वारंवार ग्रामसेवक ग्रामशिवक ऐकल्यामुळं आम्हाला ग्राम आम त्या ग्रामसेवकाची बदली करण्यासाठी आम्ही त्यांना प्रस्ताव दिला होत की विस्तार केला जर आमचे मागण्या पूर्ण नाही झाले तर आम्ही या ठिकाणी आंदोलन करू जर आंदोलनही काही झालं नाही तर आम्ही पायी या पातळी पंचायती बसून प्रत्येक सीओ दालनापर्यंत आम्ही त्यापर्यंत जाऊ पण आमची मागण्या पूर्ण करून घेऊ साहेबांना निवेदन दिलेलं आहे ग्रामसेवकाच्या बद्दल आलं तरी त्यांनी त्याच्यावर कारवाई न केल्यास आम्ही पंचायत येत्या गुरुवारी एकवीस तारखेला पंचायती समिती बिडे साहेबासमोर आंदोलन करणार आहे म्हणजे उपोषणा बसणार आहे महिला भगिनींच्या ज्या काही समस्या असतात वारंवार आम्ही ग्रामपंचायतमध्ये घेऊन जातो कारण मी सी आर पी म्हणून काम करते आणि माझ्या महिला भगिनींच्या भरपूर प्रश्न असतात परंतु हे बी ओ आणि सरपंच या दोघांच्या मनमानी कारभारामुळे आम्हाला तिथे ग्रामसेवक भेटत नाही त्यामुळे आम्ही करत आहोत ग्रामसेवक गावच्या सोयीचा असावा कोणा व्यक्तीच्या नव्हे गावात विकास कामं होऊ दिली जात नाहीत सत्ताधारी सदस्यांमध्ये दोन गट पाडण्याचा प्रयत्न विरोधकांकडून आडून सुरू आहे ग्रामसेवकांना हाताशी धरून स्वतःच्या स्वार्थासाठी तिसगाव ग्रामपंचायतीला बदनाम करण्याचा प्रयत्न काही मंडळी करीत आहेत असं चेअरमन बाळासाहेब पाटील लभांडे यांनी म्हटलं आहे येस्तान yes, मीडियासाठी प्रतिनिधी सचिन दिनकर पाथर्डी